हा, कुठून सुरू? इकडून का इकडून? इकडून इकडून मधून सुरू करतो वहिनी. या वहिनी, चला सुरू करा. एक पुढे यायचं वहिनी, पुढे येऊन फक्त क्लोजअप घ्यायचं दादा. हा, नाव सांगायचं आणि उखाणा घ्यायचा. एक मिनिट बोलच नाही. नाव सांगायचं आणि पूर्ण उखाणा तिकडे सांगायचं, आपल्या सोसायटीकडे बघायचं. हा,
पोपट.
तुमचं पूर्ण नाव सांगायचं. हा, तुमचं ज्योती, आणि दादांचं आडनाव आणि सगळं मिळून
ज्योती पोपट गायकवाड. ज्योती पोपट गायकवाड.
अंगा सर असं नाव सांगा. हा, उखाणा छोटा घ्या, मोठा घ्या, सोसायटी एवढा घ्या. हा,
झुंझुन जाते खिडकी वाट पाहते.
एक मिनिट तिकडे बघा. वा- हा, अंग असं
झुंझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगर बारा, पान खाते कर कर, घाम येतो जरा जरा, काढते पदर घेते वार घालते वारा, तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी,
उशा ना कुठून तरी चालू करतो. हो दे वहिनीचं पाठवू दे.
उशीवर बशी, बशीत कप कपात घड्याळ, घड्याळात वाजला एक. होम मिनिस्टरचा खेळ खेळते वामन डांगे यांची लेक.
वहिनी आधी म्हणे मी छोटा उखाणा घेते हा. आणि मोठा. हा, वहिनी झाल्यात आता इथून इकडं स्टार्ट. या वहिनी इथं. हम्म. पूर्ण नाव सांग.